एक छोटासा क्वेश्चन आहे. तुमचा लॅपटॉप, तुमचा मोबाईल, तुमचे बँक अकाउंट, तुमचं सोशल मीडिया अकाउंट, हे सगळं खरंमध्ये सिक्युअर आहे? ते सिक्युअर नाही आहे. कारण की हॅकर्स तुम्हाला ओळखत नाही, पण तुमचा डाटा त्यांना सर्व माहिती पुरवतो. जर तुम्हाला हे सगळं सिक्युअर करायचं असेल किंवा कोण करते हे जाणून घ्यायचं असेल, म्हणजेच की सायबर सिक्युरिटी. सायबर सिक्युरिटी हे तुमचा सगळा डाटा सिक्युअर करण्याचं काम करते आणि तो सिक्युअर ठेवते. नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे सायबर सिक्युरिटी म्हणजे काय आणि सायबर सिक्युरिटीमध्ये करिअर कसं बनवायचं हे पण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरू करूया. What is cyber security? Cyber security म्हणजे काय? सायबर सिक्युरिटी म्हणजे कम्प्युटर, ॲप्लिकेशन, नेटवर्क आणि डाटा या सगळ्यांना सिक्युअर करणं आणि हॅकर्सपासून दूर ठेवणं म्हणजेच की सायबर सिक्युरिटी. कारण की यांच्यावर अटॅक होऊ शकतात, तर या सगळ्यांपासून वाचवण्याचं काम सायबर सिक्युरिटी करते. जसं की आपण घराला कुलूप लावतो, CCTV कॅमेरे लावतो, तसंच आपल्या डाटाला सिक्युअर करणं म्हणजे सायबर सिक्युरिटी. आजच्या काळात सायबर सिक्युरिटी हा एक ऑप्शन नाही, ही एक गरज आहे. कारण की आजच्या काळात आपली लाईफ पूर्णपणे डिजिटली झालेली आहे. त्याच्यामुळे सायबर सिक्युरिटी ही खूप गरजेची फील्ड आहे. याची माहिती आपल्याला असलीच पाहिजे. Why cyber security is important? आजच्या काळात सायबर सिक्युरिटी का इम्पॉर्टंट आहे हे आता आपण पाहू. भारतात अनेक UPI fraud, bank fraud होतात. त्याचं कारण की डाटा सिक्युअर नव्हता, ते ॲप्लिकेशन सिक्युअर नव्हतं. तर याच्यासाठी खूप गरजेचं आहे सायबर सिक्युरिटी. फेसबुक, लिंक्डइन सारख्या मोठ्या मोठ्या कंपन्यांचा सुद्धा डेटा लीक झालेला होता. त्यावेळेस अनेक लोकांचे पर्सनल डाटा, पर्सनल ज्या गोष्टी असतील त्या सगळ्या तिथे लीक झाल्या. त्याचं पण कारण की चांगल्या प्रकारे सिक्युरिटी नसल्यामुळे ते लीक झालं.
चला तर मग आपण आता cybersecurity career path कोणकोणते आहेत, कुठला करिअर पाथ तुमच्यासाठी योग्य आहे हे आपण आता पाहू. सायबर सिक्युरिटीमध्ये कोणकोणते पाथ आहेत हे तुम्हाला मी आता सांगणार आहे. सायबर सिक्युरिटीमध्ये तीन पाथ आहेत. पहिला ऑफेन्सिव्ह सिक्युरिटी, दुसरा डिफेन्सिव्ह सिक्युरिटी, तिसरा GRC म्हणजेच की गव्हर्नन्स, रिस्क अँड कंप्लायन्स. आता आपण पाहणार आहे सगळ्यात पहिले डिफेन्सिव्ह सिक्युरिटी म्हणजेच की ब्ल्यू टीम. डिफेन्सिव्ह सिक्युरिटीला ब्ल्यू टीम असे म्हणतात. डिफेन्सिव्ह सिक्युरिटी म्हणजेच की सोप्या शब्दात सिक्युरिटी गार्ड. जसा की सिक्युरिटी गार्ड काही होण्यापासूनच आधी रोखतो, सगळ्यांना सिक्युअर आहे की नाही हे पाहून आत सोडतो. तशा प्रकारे ब्ल्यू टीम अटॅक होण्याआधी त्याला थांबवते, डिफेन्स करते, म्हणून त्याला डिफेन्सिव्ह सिक्युरिटी असे म्हणतात. त्याच्यासाठी तुम्हाला लागणारे महत्त्वाच्या स्किल्स आहेत ते म्हणजे की networking basic, Linux and Windows, monitoring log ह्या तीन स्किल महत्त्वाच्या आहेत. आणि याच्यामध्ये रोल्स आहेत SOC analyst, security engineer, threat hunter हे याच्यातले रोल्स आहेत. आणि आता येथे सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजेच की सॅलरी. सॅलरी तुम्हाला एंट्री लेवलला $60K ते $90K आणि एक्सपिरियन्स लोकांना 190K पर्यंत डॉलर जाऊ शकतो. बिगिनर्ससाठी हा बेस्ट पाथ आहे. जर तुम्हाला सायबर सिक्युरिटीमध्ये करिअर बनवायचं असेल तर तुम्हाला डिफेन्सिव्ह सिक्युरिटी खूप चांगला पाथ आहे, कारण की याच्यामध्ये तुम्हाला बिगिनर्ससाठी ऑपॉर्च्युनिटी जास्त आहे आणि तुम्हाला याच्या आधी एक्सपिरियन्ससुद्धा लागत नाही. हा पाथ बिगिनर्ससाठी सगळ्यात बेस्ट आहे. ऑफेन्सिव्ह सिक्युरिटी. ऑफेन्सिव्ह सिक्युरिटी म्हणजेच की रेड टीम. ऑफेन्सिव्ह सिक्युरिटीला रेड टीम म्हणतात. ऑफेन्सिव्ह सिक्युरिटीमध्ये कंपनी स्वतःच्या एम्प्लॉईला स्वतःच्याच कंपनीत हॅक करायला लावते, म्हणजेच की इथिकल हॅकर. ऑफेन्सिव्ह सिक्युरिटीमध्ये आपण इथिकल हॅकर बनतो, म्हणजे आपण लिगल पद्धतीने हॅक करतो. आपल्याला ज्या ज्या ऑर्डर्स वरून आलेल्या असतात त्या ऑर्डरला आपण फॉलो करतो. त्याच्या हाती रोल्स आहेत penetration tester and ethical hacker, हे दोन रोल्स तुम्हाला याच्यामध्ये लागतील. त्याच्यानंतर स्किल्स रिक्वायरमेंट, स्ट्रॉंग नेटवर्किंग, तुम्हाला स्ट्रॉंग नेटवर्किंग आली पाहिजे. त्यानंतर लिनक्स स्क्रिप्टिंग, लिनक्स स्क्रिप्टिंग तुम्हाला जमली पाहिजे. त्याच्यानंतर एक्सप्लॉयटेशन टेक्निक्स, तुम्हाला कशा प्रकारे डाटा एक्सप्लॉइट करायचा हे सुद्धा तुम्हाला जमलं पाहिजे. आणि याची सॅलरी एक्सपेक्टेशन आहे $75K ते 200K. इथे सॅलरी तुम्हाला जास्त भेटेल, पण हे बिगिनर्ससाठी नाही आहे. याच्या आधी तुम्हाला एक्सपिरियन्स लागतो. कंपनीसुद्धा एक्सपिरियन्स बेस्ड इथिकल हॅकर्सला सिलेक्ट करते. थर्ड पाथ म्हणजेच की GRC. GRCमध्ये आपल्याला प्रत्येक कंपन्यांना रूल्स, लॉज आणि पॉलिसीज फॉलो कराव्या लागतात आणि ते सगळं पाहण्याचं काम GRCचं असते. त्यालाच GRC professionals हे म्हणतात. याच्यामध्ये रोल्स आहेत GRC analyst, compliance analyst, security auditor. त्याच्या आधी तुम्हाला रिक्वायर्ड स्किल आहे डॉक्युमेंटेशन, रिस्क ॲनालिस्ट, कम्युनिकेशन. या तीन गोष्टी तुम्हाला महत्त्वाच्या आहेत. ह्या स्किल तुम्हाला आल्या पाहिजे. आणि याच्यासाठी सॅलरी एक्सपेक्टेशन आहे 90K ते $180K. इथे तुम्हाला सॅलरी चांगली भेटते आणि तुम्हाला याच्यामध्ये कामसुद्धा कमी आहे. त्याच्यानंतर which path is best for you, म्हणजेच की तुमच्यासाठी कुठला पाथ बेस्ट आहे. जर तुम्हाला ॲनालिसिस आवडत असेल तर तुम्ही डिफेन्सिव्ह सिक्युरिटीमध्ये जाऊ शकता. जर तुम्हाला हॅकिंग आवडते तर तुम्ही ऑफेन्सिव्ह सिक्युरिटीमध्ये जाऊ शकता. जर तुम्हाला पॉलिसी आणि मॅनेजमेंट आवडते तर तुम्ही GRCमध्ये जाऊ शकता. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आज आपण शिकलो सायबर सिक्युरिटी म्हणजे काय, सायबर सिक्युरिटीची गरज काय आहे आणि सायबर सिक्युरिटीमध्ये कोणकोणते पाथ आहेत आणि मी त्याची माहिती तुम्हाला सांगितलेली आहे. आजच्या व्हिडिओ एवढंच. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रांना ज्यांना सायबर सिक्युरिटीमध्ये करिअर बनवायचं असेल त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.